मंत्री गिरीश महाजन यांनी घेतलं आदिवासी बांधवांच्या घरी झोपडीमध्ये जेवण. दिवाळीच्या निमित्तानं मंत्री गिरीश महाजन हे आदिवासी पाड्यावर पोहोचले. यावल तालुक्यातील आदिवासी बांधवांसोबत साजरी केली दिवाळी. मोदी फडणवीस सरकारच्या योजनांनी उजळला विकासाचा दीप. राज्याचे जलसंपदा व आपत्ती व्यवस्थापन मंत्री नामदार गिरीशभाऊ महाजन यांनी यंदा दिवाळीचा उत्सव एक वेगळ्या आणि भावनिक पद्धतीनं साजरा केला आहे. त्यांनी यावल तालुक्यातील बारीपाडा या दुर्गम आदिवासी वस्तीवर जाऊन तेथील बांधवांसोबत दिवाळीचा आनंद वाटला. मंत्री गिरीश महाजन यांच्या उपस्थितीनं आदिवासी बांधवांच्या चेहऱ्यावर आनंद फुललेला दिसला. या भेटीदरम्यान गिरीश महाजन यांनी आदिवासी बांधवांच्या घरात जाऊन त्यांच्या हातची पारंपरिक ठेचा आणि भाकरचा अस्सल आस्वाद चाखला. ग्रामीण चुलीवर शिजवलेली भाकर आणि ठेचा खाताना त्यांनी आदिवासी संस्कृतीशी एकरूप होऊन हीच खरी आपुलकीची दिवाळी आहे असे मनापासून म्हटले. या दृश्याने संपूर्ण वस्ती आनंदात न्हावून निघाली. या भेटीत गिरीशभाऊंनी सांगितले, पंतप्रधान नरेंद्र मोदीजी आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली केंद्र आणि राज्य सरकार समाजाच्या शेवटच्या घटकापर्यंत विकासाचा किरण पोचवत आहे. दिवाळीचा खरा अर्थ म्हणजे प्रत्येक घरात प्रकाश पोहोचवणे होय आणि आम्ही तेच करीत आहोत. या निमित्तानं गिरीशभाऊंनी प्रधानमंत्री आवास योजना, उज्ज्वला योजना, जलजीवन मिशन तसेच राज्यातील मुख्यमंत्री सौर कृषी योजना, जलयुक्त शिवार अभियान आणि गृहनिर्माण व सामाजिक कल्याण योजना यांचा उल्लेख करताना सांगितले की या योजनांमुळे ग्रामीण आणि आदिवासी भागात विकासाची गंगा वाहू लागलेली आहे. या प्रसंगी स्थानिक ग्रामस्थांनी गिरीशभाऊ आमच्यासारख्या दुर्गम भागात येऊन आम्हाला दिवाळीचा खरा आनंद दिला, आमच्यासोबत बसून जेवले, हा क्षण आम्ही आयुष्यभर लक्षात ठेवू असे सांगत भावनिक कृतज्ञता व्यक्त केली आहे. या कार्यक्रमावेळी आमदार अमोल जावळे, माजी नगराध्यक्षा सौ साधनाताई महाजन जामनेर, आमदार अमोल जावळे, डॉक्टर केतकीताई पाटील, नंदू महाजन, डॉक्टर फेगडे, हिरालाल चौधरी, विलास चौधरी, अरविंद देशमुख, उमेश फेगडे, सागर कोडी, अतुल भालेराव, रवींद्र सूर्यभान पाटील, उज्जैनसिंग राजपूत तसेच अनेक पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. नामदार गिरीशभाऊ महाजन यांनी बारीपाडा आणि लगतच्या गावांना दत्तक घेतल्याची लगेच घोषणा केली. तसेच या गावांमध्ये केंद्र व राज्य शासनाच्या सर्व योजनांची अंमलबजावणी प्राधान्यक्रमाने राबवण्याचे आश्वासन दिलेले आहे. या संवेदनशील आणि प्रेरणादायी उपक्रमामुळे नामदार गिरीशभाऊ महाजन यांचे कार्य हे केवळ राजकारणापुरते मर्यादित नसून जनसेवा, आत्मीयता आणि संवेदनशीलतेचे प्रतीक ठरलेले आहे. त्यांनी आदिवासी समाजासोबत साजरी केलेली ही दिवाळी खऱ्या अर्थानं विकास आणि मानवतेचा उत्सव ठरलेली आहे. इंडिया 365 लाईव्हसाठी अयाज मोहसिन, यावल, बारीपाडा येथून.